आपल्याला सर्वांनाच कल्पना आहे की प्रीपेड मीटरच्या विरोधात संपूर्ण राज्यभर आंदोलन, चळवळी आणि विरोध सुरू आहे. अशा परिस्थितीत या राज्याचे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 15 जूनला मुंबईमधून भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये स्टेटमेंट केलं. त्यानंतर विधानसभेमध्ये त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा स्पष्टपणानं सांगितलं की राज्यामधल्या कुठल्याही सर्वसामान्य ग्राहकाला प्रीपेड मीटर लावले जाणार नाही. पण प्रत्यक्षामध्ये फक्त विधान झालं, घोषणा झाली, अंमलबजावणी झालेली नाही. त्यांनी सांगितलं की ट्रान्सफॉर्मर्स, फीडर्स आणि शासकीय कार्यालयं इथं आम्ही लावू, सबस्टेशनला लावू, त्याच्यासाठी 15 लाख मीटर पुरतात. मग 2.25 कोटी मीटर का? ती ऑर्डर रद्द अद्याप का झाली नाही? याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. 2.25 कोटी मीटर्सचं गेल्या वर्षी काढलेलं टेंडर ऑर्डर्स रद्द झाल्या असा महावितरणनं निर्णय घेतला पाहिजे, तो जाहीर केला पाहिजे, किंवा राज्य सरकारनं या संदर्भात अधिकृत शासन निर्णय घेतला पाहिजे, GR केला पाहिजे आणि GR जाहीर केला पाहिजे, तरच यांचं म्हणणं खरं आहे असं म्हणता येईल. अन्यथा हे खरं नाही. केवळ निवडणुका तोंडावर आहेत, जनतेचा रोष नको म्हणून ही एक प्रकारची जाहिरात आहे किंवा घोषणा आहे किंवा तोंड देखील आश्वासन आहे असं म्हणता येईल. आणि उद्या निवडणुका संपल्यानंतर मग पुन्हा हे 2.25 कोटी मीटर सर्वसामान्य ग्राहकाच्या बोडक्यावर मारायचे आणि 12,000 रुपये प्रति मीटर असा बोजाही लादायचा, अशा पद्धतीचं ही काही वाटचाल आहे की काय असा संशय राज्यातल्या सर्व वीज ग्राहकांच्या मनामध्ये आहे. संशय म्हणण्यापेक्षा खात्री वाटायला लागली की हे मुद्दाम करतात. त्यामुळं राज्य सरकारनं ऊर्जामंत्री फडणवीस यांनी स्पष्टपणानं अधिकृत शासन निर्णय किंवा महावितरणचा निर्णय जाहीर केला पाहिजे, ऑर्डर्स रद्द केल्या पाहिजेत, अशी आमची जाहीर आणि स्पष्ट मागणी आहे. धन्यवाद.